CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाळुज एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांची त्रिमूर्ती शाळेला भेट. वाळुज एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे साहेब, शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती शाळा बजाजनगर येथे मुलींसाठी बाहेरचं वातावरण बघता मुलींना सुरक्षा स्वतःची कशी ठेवायची या संदर्भात मार्गदर्शन केले व आम्ही आपल्या सेवेत 24 तास आहोत, आपण चांगले अभ्यास करून यशस्वी व्हा. यावेळेस उपस्थित मान्यवर महिला दक्षिण समितीच्या श्रीमती नंदाताई राजपूत, आरोग्य विभागाच्या अंजलीताई गोरे, त्रिमूर्ती शाळेच्या मुख्याध्यापिका घोडके मॅडम, रेखा ठाकूर मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज करिता राजेश केंदळे, वाळुज एमआयडीसी, बजाजनगर.